अडीचच्या दरम्यान Malvan स्टेशनच्या समोर एका लॅबमध्ये अ, सौभाग्येश्वरी गोवेकर, अ, तिच्यानंतरचं नाव प्रीती केळुसकर, या महिलेवर तिच्या पूर्वीचा जो पती होता सु अ, सुशांत केळ गोवेकर याने घरगुती वादातून Petrol टाकून अ, तिला जा ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. दुर्दैवाने तिचं संध्याकाळी नऊच्या दरम्यान अ, मृत पण पावली होती ती महिला. तिच्या अनुषंगाने Malvan पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणपन्नास ऑब्लिक चोवीस बी एन एस कलम एकशे तीन एकशे नऊ प्रमाणे दाखल केले करण्यात आलेला आहे. अ, आरोपीला शोधण्यासाठी कालपासून स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पाटील साहेब त्यांच्या दोन टीम, मालवणच्या दोन टीम कुडाळ, कणकवली अ, परिसरामध्ये त्या शोध घेत होते. आरोपीकडं अ, आरोपीला सकाळी गोप गोपनीय माहिती आपल्याला मिळाली की आपण आरोपी हा कुंभारमाठ परिसरामध्ये फिरत आहे. तर त्या ठिकाणी आपण जाऊन त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील अ, चौक तपास आपण चालू आहे पोलीस स्टेशनला. पोस्टमॉर्टम रिपोर्ट अजून पी एम चालू आहे, पूर्ण झालेला नाही आहे पी एम. आपल्याला डॉक्टरकडून पोस्टमॉर्टम रिपोर्ट प्राप्त होईल. बी एन एस कलम एकशे तीन आहे खून करणे, एकशे नऊ कलम आहे अ, खुनाचा प्रयत्न करणे, अ, जबर दुखापत करणे, अ, अग्निकारक ज्या ज्वलनशील पदार्थ आहे त्याचा वापर करून दुखापत करणे, या कलमांतर्गत गुन्हे दाखल केले जातात.
कोण तो एकटाच आलेला होता की काय?
अ, सध्या तर तपास प्राथमिक अवस्थेमध्ये आहे, अजून अ, त्याच्याबद्दल डिटेल्समध्ये तपास करूया.
सी सी टी व्ही footage मिळाले आहेत का की त्याच्या गुन्ह्याचं पण?
फुटेज असण्याची शक्यता आजूबाजूला आपण अ, जमा करणार आहोत. त्याचा तपास जे पुरावे जेवढे आवश्यक आहे तेवढे सर्व जमा करू आपण. एफ आय आर ही पीडित महिलेच्या भावाची आहे. पीडित महिला अ, जर तिच्याकडे आपण स्टेटमेंट डॉक्टरनी विचारपूस केली आहे, आपण डॉक्टरकडून घेऊया. अ, अटकेची प्रक्रिया सुरू आहे. बा- अजून अ, त्याला आता आपण ताब्यात घेऊन चौकशी चालू आहे. अजून अ, अटकेची प्रक्रिया सुरू आहे.
हे एवढा मोठा.
अ, त्याचा घरगुतीचा वाद आहे. तर पहिल्या बायको जसं सोडल्यापासून थोडासा डिस्टर्ब होता, दारू पिण्याची त्याला सवय लागली होती, त्याच्यातून घरगुती कारणातून त्यांनी केला असावा. प्राथमिक अंदाज आहे, अजून तपासमध्ये गोष्टी निष्पन्न होतील.